Jijau Sarav Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहात पोलीस भरती 2024 संदर्भात प्रश्नसंच 5. या व्हिडिओद्वारे आपण घरबसल्या पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी लेखी परीक्षेच्या दृष्टीने मागील वर्षांचे म्हणजेच PYQ प्रश्नांचे तसेच परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा प्रश्नांचा डिटेलमध्ये उत्तर पाहत आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी महत्त्वाची सूचना की जर काही विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर त्यांच्यासाठी RRB NTPC संदर्भात देखील आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट सुरू आहे, तर तुम्ही ती देखील पाहू शकता व दोन्हीपैकी तुम्हाला कोणते व्हिडिओ आवडले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पंचायत राज प्रणाली भारतात कधी लागू झाली? पर्याय आहेत अ 1950, ब 1959, क 1992, ड 1993. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड 1993 साली, म्हणजेच 23 एप्रिल 1993 रोजी भारतात पंचायत राज प्रणाली लागू झाली. ही प्रणाली 3 स्तरांमध्ये विभागली गेली. यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद येतात. 1992ला 73वी घटना दुरुस्ती करून ही पंचायत राज प्रणाली अस्तित्वात आली. या पंचायत राज प्रणालीचे बलवंतराय मेहता हे जनक म्हटले जातात. प्रश्न दुसरा, ऑपरेशन फ्लड कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ भारतीय नौदल, ब भारतीय हवाई दल, क दुग्ध उत्पादन, ड औद्योगिक उत्पादन. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क दुग्ध उत्पादन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वाटत असेल की ऑपरेशन फ्लड हे नाव ऐकूनच ते पोलीस क्षेत्राशी किंवा भारतीय सैन्याशी किंवा आर्मीशी संबंधित आहे, तर तसे नसून ऑपरेशन फ्लड हे दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. पूर्वी सोन्याची चिडिया म्हणवला जाणारा आपला भारत देश जेव्हा ब्रिटिशांपासून स्वतंत्र झाला तेव्हा तो दारिद्र्य रेषेखाली वेढला गेला होता. परंतु तरी देखील भारतीयांनी नव्या उमेदीने कार्य करण्यास सुरुवात केली व कमी काळातच भारताचे नाव विकसित देशांच्या यादीमध्ये समाविष्ट केले. यासाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात आल्या. त्यापैकीच शेती क्षेत्राशी संबंधित हरित क्रांती योजना राबवण्यात आली व ती यशस्वी झाल्यानंतर दुग्ध क्षेत्राचा विकास करण्यासाठी श्वेतक्रांती ही योजना राबवण्यात आली. ही योजना 13 जानेवारी 1970 रोजी राबवण्यात आली होती. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ म्हणजेच NDDBने ही योजना राबवली व या डॉक्टर वर्गीस कुरियन हे श्वेतक्रांतीचे जनक समजले जातात, कारण त्यांनी यामध्ये मोलाचा वाटा दिला होता. प्रश्न तिसरा, भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहेत? पर्याय आहेत अ राजनाथ सिंह, ब अमित शहा, क निर्मला सीतारामन, ड नरेंद्र मोदी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राजनाथ सिंह हे भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री आहेत. 30 मे 2019 पासून त्यांनी भारताचे संरक्षण मंत्री म्हणून कार्य करण्यास सुरुवात केली. संरक्षण मंत्र्यांची नेमणूक पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती किंवा आर्मी भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला देशाच्या संरक्षण मंत्री व गृहमंत्र्यांबद्दल माहिती असणे आवश्यक आहे.
कारण हे दोन्ही मंत्री किंवा दोन्ही खाते हे पोलीस खाते व सैन्य दलाशी संबंधित आहे. चला तर याबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहू. सध्याचे भारताचे संरक्षण मंत्री हे राजनाथ सिंह आहेत, तर भारताचे गृहमंत्री हे अमित शहा आहेत. संरक्षण मंत्री यांच्यावर देशाची बाह्य सुरक्षा राखण्याची जबाबदारी असते, तर गृहमंत्री यांच्यावर देशाची अंतर्गत सुरक्षा राखण्याची जबाबदारी असते. तसेच संरक्षण मंत्र्यांच्या अंतर्गत देशाची सीमेचे संरक्षण करणे, सैन्यांचे प्रशिक्षण घेणे, शस्त्रास्त्रांचा पुरवठा करणे, तसेच युद्ध पातळीवर भूमिका निभावणे हे कार्य येतात. तर गृहमंत्र्यांच्या अंतर्गत हे देशाच्या आतील सुरक्षा राखणे म्हणजेच कायदा व सुव्यवस्था राखणे, देशातील दंगली, नक्षलवादी हल्ले रोखणे किंवा देशात इतर काही आपत्ती निर्माण झाली तर त्याचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी ही गृहमंत्र्यावर येते. त्यामुळे संरक्षण मंत्र्यांच्या अंतर्गत भारताचे सैन्य दल येते, तर गृहमंत्र्यांच्या अंतर्गत भारताचे पोलीस खाते येते. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेत एकूण किती भाषा अधिकृत भाषा आहेत? पर्याय आहेत अ 15, ब 18, क 22, ड 25. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क 22. भारतीय राज्यघटनेत एकूण 22 भाषा ह्या अधिकृत भाषा आहेत, तर एकूण 11 भाषा या अभिजात भाषा आहेत. या अधिकृत भाषांबद्दल भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. प्रश्न पाचवा, ताजमहाल कोणत्या नदीच्या किनारी आहे? पर्याय आहेत अ गंगा, ब गोदावरी, क यमुना, ड नर्मदा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क यमुना. अत्यंत सुंदर व अविस्मरणीय असे हे ताजमहाल हे आग्रा शहरात आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे, परंतु हे आग्रा शहर कोणत्या राज्यात येते हे तुम्हाला माहिती आहे का? तर उत्तर प्रदेश राज्यातील आग्रा शहरात हे यमुना नदीच्या काठी वसलेले हे ताजमहाल आहे. हे ताजमहाल जगातील 7 आश्चर्यांपैकी एक तर आहेच, तसेच ते युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये देखील त्याचा समावेश आहे. 1983मध्ये याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला होता. प्रश्न सहावा, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता होता? पर्याय आहेत अ भास्कर, ब आर्यभट्ट, क रोहिणी, ड इनसॅट. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब आर्यभट्ट हा भारताचा सर्वात पहिला कृत्रिम उपग्रह होता. विद्यार्थी मित्रांनो, कृत्रिम उपग्रह म्हणजे असे उपग्रह जे पृथ्वी किंवा इतर ग्रहांच्या कक्षेत पाठवले जातात व त्याद्वारे पृथ्वीवर आपण हवामानाचा अंदाज, जसे की पावसाळ्यात वगैरे आपण पाहतो की हवामान खाते दर्शवते की आज या अमुक अमुक दिवशी पाऊस पडेल किंवा एवढा पाऊस पडेल, ते या उपग्रहांद्वारेच समजता येते. तसेच आपण जे इंटरनेट वापरतो, GPS प्रणाली वापरतो, ते देखील या उपग्रहांमुळे शक्य झाले आहे. तसेच ग्रहताऱ्यांचा वगैरे अभ्यास केला जातो, ते देखील याच्यामुळे शक्य आहे. याला सॅटेलाईट असे देखील म्हटले जाते. सर्वप्रथम पृथ्वीवर सोव्हिएत युनियनने सर्वप्रथम कृत्रिम उपग्रह अंतराळात पाठवला होता. त्याचे नाव स्पुतनिक असे होते. ते 4 ऑक्टोबर 1957 रोजी पाठवले होते. तर आपल्या भारत देशाने आर्यभट्ट हा सर्वप्रथम कृत्रिम उपग्रह 19 एप्रिल 1975 रोजी पाठवला होता. प्रश्न सातवा, भारतात राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहेत अ 15 जानेवारी, ब 13 फेब्रुवारी, क 8 मार्च, ड 9 मार्च. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब 13 फेब्रुवारी रोजी भारतात राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच तर माहिती आहे की 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो, परंतु तुम्ही उत्तरामध्ये गोंधळ होऊन देऊ नका, कारण 13 फेब्रुवारी हा राष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू यांच्या सन्मानार्थ हा दिवस आपण साजरा करतो. प्रश्न आठवा, भारतीय चलनावर कोणाची सही असते? पर्याय आहेत अ राष्ट्रपती, ब पंतप्रधान, क रिझर्व्ह बँक गव्हर्नर, ड अर्थमंत्री. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क रिझर्व्ह बँक गव्हर्नर यांची भारतीय चलनावर सही असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भारतीय नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या गव्हर्नरची सही तर दिसत असेल, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की भारतीय नाणी जी आहेत ते भारत सरकार तयार करतात, त्यामुळे भारतीय नाण्यावर हे भारत सरकारचे राष्ट्रीय चिन्ह असते. तर भारतीय नोटा या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तयार करते, त्यामुळे त्याच्यावर नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरची सही असते. 1 रुपयाची नोट सोडली तर इतर नोटांवर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरची सही असते, परंतु 1 रुपयाच्या नोटावर ही अर्थ मंत्रालयाच्या सचिवांची सही असते. पूर्वीच्या काळी 1 रुपयांची नोट मोठ्या प्रमाणात चालत होती, परंतु आता सध्या एवढी ती पाहायला मिळत नाही. जर कोणाकडे असेल तर क्युरिओसिटी म्हणून तुम्ही कमेंटमध्ये ते देखील पाठवू शकता. किंवा जसे की अगोदर 1 रुपयाची नोट, 2 रुपयाची नोट, 5 रुपयाची नोट अस्तित्वात होती, त्यांचे देखील काहींकडे फोटो असतील किंवा नोट असेल तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता. प्रश्न नववा, ऑपरेशन ब्लू स्टार कोणत्या शहराशी संबंधित आहे? पर्याय आहेत अ अमृतसर, ब चंदीगड, क दिल्ली, ड लखनौ. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ अमृतसर. ऑपरेशन ब्लू स्टार हे पंजाब राज्यातील अमृतसरमधील शिखांचे पवित्र असे मंदिर सुवर्ण मंदिराशी संबंधित आहे. हे ऑपरेशन ब्लू स्टार 1 जून ते 10 जून 1984मध्ये चालले होते. आपला भारत देश व पाकिस्तान स्वतंत्र झाल्यानंतर काही वर्षांनी शिखांनी स्वतंत्र अशा खलिस्तानची मागणी, स्वतंत्र देश खलिस्तानची मागणी केली होती व त्यासाठी त्यांनी या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रांचा साठा केला होता. त्यावेळेस भारताच्या पंतप्रधान ह्या इंदिरा गांधी होत्या व त्यांनी त्या संदर्भातच हे ऑपरेशन ब्लू स्टार राबवण्याचे आदेश दिले होते.
त्यामध्ये या शिखांचा तर मृत्यू झालाच, परंतु काही निष्पाप लोकांचा देखील मृत्यू झाला. त्यामुळे काही वर्षांनी इंदिरा गांधी यांचे शीख बॉडीगार्ड यांनी त्यांची हत्या केली होती. असे हे ऑपरेशन ब्लू स्टार 1 जून ते 10 जून 1984 दरम्यान घडले होते. प्रश्न दहावा, भारतीय संविधानाच्या 370व्या कलमाचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? पर्याय आहेत अ पंजाब, ब जम्मू काश्मीर, क गोवा, ड आसाम. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब जम्मू आणि काश्मीर. भारतीय संविधानाचे 370वे कलम हे जम्मू आणि काश्मीर या राज्याशी संबंधित आहे. ऑक्टोबर 1949मध्ये हे 370 कलम अस्तित्वात आले होते. या कलमानुसार जम्मू काश्मीर राज्याला विशेष दर्जा देण्यात आला होता, म्हणजेच इतर राज्यांप्रमाणे त्यांच्यावर भारताचे संविधान लागू होत नव्हते. त्यांना त्यांचे स्वतंत्र असे संविधान तयार करण्याचे तसेच स्वतःचा वेगळा राज्यध्वज तयार करण्याचा व स्वतःचे वेगळे असे सैन्य ठेवण्याची मुभा दिली गेली होती. परंतु 2019मध्ये हे कलम रद्द करण्यात आले व जम्मू व काश्मीर तसेच लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांचे विभाजन करण्यात आले व हे वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न 11वा, शून्य या अंकाचा शोध कोणी लावला? पर्याय आहेत अ आर्यभट्ट, ब वराहमिहीर, क भास्कराचार्य, ड चरक. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ आर्यभट्ट. शून्य या अंकाचा शोध भारतातील आर्यभट्ट यांनी लावला होता. आपल्याला तर माहिती आहे की शून्य या अंकाचे आज जगभरात किती महत्त्व आहे. याच अंकाचा शोध हे भारतीय आर्यभट्ट यांनी लावला होता. आर्यभट्ट हे एक खगोलशास्त्रज्ञ तसेच गणितज्ञ होते. यांचेच नाव सर्वप्रथम जो आपण भारताने कृत्रिम उपग्रह तयार केला होता त्या उपग्रहाला या आर्यभट्ट यांचे नाव देण्यात आले होते. प्रश्न 12वा, शांघाय सहकार्य संघटनेचे म्हणजेच SCOचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय आहेत अ मॉस्को, ब शांघाय, क बीजिंग, ड न्यूयॉर्क. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क बीजिंग. शांघाय सहकार्य संघटनेचे मुख्यालय चीनमधील बीजिंग येथे आहे. या संघटनेची स्थापना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून 15 जून 2001 रोजी करण्यात आली. त्यावेळेस या संघटनेचे भारतासह एकूण 10 देश सदस्य होते. प्रश्न 13वा, भारतीय संविधानात किती मूलभूत अधिकार आहेत? पर्याय आहेत अ 3, ब 6, क 9, ड 11. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब 6. भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना एकूण 6 मूलभूत अधिकार दिले आहेत. हे अधिकार भारतीय संविधानाच्या भाग 3 मधील कलम 12 ते 35 यामध्ये या अधिकारांचा समावेश आहे. या अधिकारांमध्ये समानतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, तसेच धर्म स्वातंत्र्याचा अधिकार व सांस्कृतिक व शैक्षणिक घटनांचा अधिकार तसेच घटनात्मक उपायांचा अधिकार यांचा समावेश आहे. भारतीय संविधानाने जसे भारतीय नागरिकांना 6 अधिकार दिले आहेत, त्याचप्रमाणे भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना 11 कर्तव्य देखील दिले आहेत. त्याबद्दल जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा, आपण ते देखील घेऊ. प्रश्न 14वा, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? पर्याय आहेत अ मंगळ, ब शुक्र, क युरेनस, ड नेपच्यून. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब शुक्र. सूर्यमालेमध्ये शुक्र हा ग्रह पृथ्वीच्या सर्वात जवळ आहे, तर सूर्याच्या सर्वात जवळ बुध हा ग्रह आहे. प्रश्न 15वा, भारतीय स्टेट बँक म्हणजेच SBI पूर्वी कोणत्या नावाने ओळखली जात होती? पर्याय आहेत अ रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ब इम्पिरियल बँक ऑफ इंडिया, क बँक ऑफ बडोदा, ड कॅनरा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब इम्पिरियल बँक ऑफ इंडिया म्हणून भारतीय स्टेट बँक पूर्वी ओळखली जात होती. या इम्पिरियल बँक ऑफ इंडियाची स्थापना 27 जानेवारी 1921 रोजी करण्यात आली होती. परंतु 1 जुलै 1955 रोजी याचे राष्ट्रीयकरण करण्यात आले, म्हणजेच रिझर्व्ह बँकेने या बँकेचे एकूण 60% भाग खरेदी केले व या बँकेला राष्ट्रीयकरण करण्यात आले. तेव्हापासून या बँकेचे नाव बदलून ते भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणून ठेवण्यात आले. प्रश्न 16वा, सेल्फ रिलायन्स हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पर्याय आहेत अ राल्फ वॉल्डो इमर्सन, ब हेनरी डेव्हिड थोरो, क जॉन स्टुअर्ट मिल, ड टॉमस हार्डी. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राल्फ वॉल्डो इमर्सन यांनी सेल्फ रिलायन्स हे पुस्तक लिहिले आहे. सर्वप्रथम त्यांनी सेल्फ रिलायन्स ही संकल्पना निबंधाद्वारे प्रचलित केली होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर पुस्तक व लेखक हे बऱ्याच स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला जेवढे तुम्ही ते पुस्तक व लेखकबद्दल डिटेल अभ्यास कराल तेवढे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. यासाठी परीक्षेमध्ये 2 किंवा 3 प्रश्न तर विचारलेच जातात. प्रश्न 18वा, भारतीय संसद 3 भागांमध्ये विभागली जाते, त्यातील एक भाग कोणता आहे? पर्याय आहेत अ राज्यसभा, ब पंचायत, क न्यायपालिका, ड विधान परिषद. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राज्यसभा. विद्यार्थी मित्रांनो, जर असा प्रश्न आला की भारतीय संविधानामध्ये किती सदन आहेत किंवा भारतीय संविधान संसद ही किती सदनी आहे, तर त्याचे उत्तर द्विसदनी असे येते. त्यामध्ये राज्यसभा व लोकसभा येते. परंतु जर काही वेळेस भारतीय संसद किती विभागांमध्ये विभागली गेली आहे असे विचारल्यास त्याचे उत्तर 3 आहे. कारण भारतीय संविधानामध्ये 3 भाग पडतात, म्हणजेच राष्ट्रपती व 2 सभागृहे.
प्रश्न 19वा, भारतीय संघराज्याला किती राज्य आहेत? पर्याय आहेत अ 26, ब 27, क 28, ड 29. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय क 28. भारतीय संघराज्यामध्ये एकूण 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. त्या अगोदर भारतीय संघराज्यामध्ये एकूण 29 राज्य होती, परंतु 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीर या राज्यावरील कलम 370 हटवण्यात आले व जम्मू काश्मीर व लडाख यांचा दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये समावेश करण्यात आला. त्यामुळे तेव्हापासून भारतीय संघराज्यामध्ये एकूण 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रश्न 20वा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? पर्याय आहेत अ वसंतराव नाईक, ब यशवंतराव चव्हाण, क शंकरराव चव्हाण, ड वसंतदादा पाटील. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय ब यशवंतराव चव्हाण. जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली, म्हणजेच 1 मे 1960 रोजी महाराष्ट्राची स्थापना झाली, तेव्हा यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून घोषित करण्यात आले. राज्याचे राज्यपाल हे मुख्यमंत्र्याची नेमणूक करतात. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.